कृष्णहरी. माझं नाव आहे मारुती नारायण खरात, राहणार देवर्जन, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. मी आज इथं अंबाजोगाई येथे प्रदर्शनामध्ये आलेलो आहे. तर आपली ही देवणी जातीची गाय घेऊन आलेलो आहे. तर आपली ह्या गाईचं दूध आहे पाच लिटर एका टायमाला, दोन टायमाचं दहा लिटर दूध आहे. आणि खासियत म्हणजे हिचे वासरं आपल्या आवताला म्हणा, आपल्या शेती कामाला चांगल्या उत्पन्न देतात. आणि हिचं आपल्या गिरगाईपेक्षा गिरगाईच्या टॉपमध्ये देवणी जात पण दुधाला चांगली आहे. हिचं संगोपन करायला पाहिजे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही जात टिकू शकते, आपली वातावरणामध्ये कुठेही राहू शकते, माळा असो किंवा आपलं चांगल्या पद्धतीनं असं कुठेही राहू शकते, असं काही जर्शा गाईसारखी नाही. तर शेतकऱ्यांनी देवणी गहू सं ठेवायला पाहिजेत. तर ह्याच्यातून मला भरपूर फायदा झालेला आहे. तर पण आपण मा माझं म्हणणं आहे की सगळ्यांनीच गहू पाळावे, देशी गाय पालन करावे. माझ्याकडे आता सध्याला तीन आहेत. मी आता टेम्पोमध्ये जागा नसल्यामुळं दो दोनच आणलेले आहेत, घरी पण आहेत, तिचंच वासरू आहे. दहा ते अकरा महिन्याचा वळू हिचा एक लाख रुपयाला विकलेला आहे. तर हिच्या आता हा जो मोठा आहे याला दीड लाखाची मागणी आहे बाजूच्या वासराला. ह्याच गाईचा वळू आहे. त्याच्यामुळं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही बाजूनं जाब काळे असावे, मधोमध पट्टा आलेला असावा, शिंग शिंगोटी अशी गोल असावी आकाराची, कान काळे असावे मधून, पुन्हा मागे पाठीवरती पांढरा शुभ्र असावा, चारी थन समान असावे, शिपूट कसरा असावा गाईचा, नक्की काळ्या असाव्यात. हे देवणी जातीचं वैशिष्ट्य आहे. हिचा आर्थिक समाधान सांगायचा म्हणजे हिचं दूध आहे चांगलं, म्हशीपेक्षा क्वालिटी आहे. म्हशीचं दूध आहे लहान लेकरासाठी जड असतं, गाईचं दूध चंचलपणा असतं. आणि जन्मल्या जन्मल्या लेकराला गाईचं दूध ह्या देवणी जातीच्या गाईचं दूध पाजवतात. म्हणजे आईच्या दुधापेक्षा सुद्धा ह्या गाईचं दूध चांगलं आहे. आ- आमची इथं दूध इथं शंभर रुपये लिटरनं जातं सर. आ- आणखीन ह्याचे सांगायचं म्हणजे वैशिष्ट्य, ह्या गाईचा वळू एक सात ते आठ महिन्याचा असेल तर आम्ही एक लाख रुपये पर्यंत देऊ विक विकतोय सर. आणि ह्याच्यापेक्षा जर मोठा असला, एक दोन वर्षाचा झाला असला, दोन लाखापर्यंत जातो सर. तर सगळ्यांनी संगोपन केलं पाहिजे. आणि ह्या गाईपासून उत्पन्न जास्त आहे. प्रत्येक आपल्या मराठवाड्यातल्या सांगणार सांग सांगू इच्छितो की सगळ्यांनी देशी गाय पाळावी.